शेता कोणाच्या रे?
रुपेश कदमांच्या शेतात आलेले आहे आम्ही.
रुपेश कदमांचे कलम कसं लागलेले बघा. कलम लागलेले नाहीये, पण आम्हाला रुपेश दादांनी ऑर्डर दिली की बघून या.
नाही नाही, यंदा मोहर नाही आलाय, यंदा मोहर नाही आलाय.
सो आम्ही मोहर यंदा लागलाय थोडा थोडा. पुढं पा रुपये मुंबई सोडून इथंच आज किती नुसता पैसा. बघा आम्ही तर जरा बसलो होता जरा निवांत.
थम्सअप घेतलेला आहे.
या बॉटलमध्ये थम्सअप बसतोय, या बॉटलमध्ये थम्सअप घेतलेला आहे.
हा, अर्ध मी घेतलंय, तोंड लावून पितोय ना म्हणून.
हां, त्याच्यामुळे. आणि कोयती पण आलेली आहे, काही साप सूप किडे मुळे मुंगे. हां, कसं उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, सो त्याच्यामुळं बघतो आम्ही जरा सावलीखाली निवांत.
सावलीखाली बसलाय झाडाच्या.
बघा इकडं कोणी नाही, दाट शांतता, किरव शांतता. बघा बघा, कधीतरी यंदा कोकण आपलाच हवा याचे का
असं तुम्ही पण काहीतरी एन्जॉय करत जा. कोकण यावा, कोकण आपलाच असा.
असा पैसे घेऊन ये असा, पैशाची कमी हो, बाकी काय नाही.
<laughs>
असो, आता
बाकी सगळा आहे, पैसा नाही फक्त.
आम्ही जरा स्पॉट स्टॉप करतो. कसं आहे ना या आजकालच्या दुनियेत थोडासा काय रे, आज कोणती दुनिया ही, वेळ नाही, मतलबी नाही रे,
नमस्कार. यार मतलबी मतलबी दुनिया, वेळ नसलेल्या दुनियेत
वेळ नसलेल्या दुनियेत थोडा वेळ काढून निवांत बसत जा, स्वतःसाठी पण वेळ देत जा, मित्रांना वेळ देत जा, स्वतःसाठी वेळ देत जा.
दिसत जावा, मित्रांना वेळ देत जावा, पैशाचा विचार जास्त करू नका.
पैसा पैसा करून कोणाला न्यायचं वर? पैशानं कोणाचं भलं झालंय? झाले झाले.
<laughs> आमचं नाही झालं.
अच्छा, आपण माईक आणलाय,
होय,
माईक आणलाय 120 रुपयाचा माईक, 120 मात्र.
किती मात्र? कुठं आपल्या स्वामजाई मला जत्रेत घेतलास का?
ना 120 नाही, 620, सॉरी सॉरी.
मग 620 रुपये,
पैसा आहे पैसा, ते 500 रुपये दे,
500 रुपये टाकतो गुगल पेला.
मरतोच जो, पैसा दे की नाही माझा.
हो देतो रे, टाकतो मग टाकतो.
काय राव, पैसा पैसा करून न्यायचंय कुठं लोकांना वर, पैसा देत नाहीत राव. माईक आणलाय मी एवढा मोठा थेटानं, बघा बघू शकता.
नांदेडवरून आलेला आहे माईक, नांदेडवरनं वसमत.
माईकाची क्वालिटी म्हणजे A1 quality.
अरे ती जोड आधी तर आवाज येईल तुला. अरे वाटोलं लावलं सगळं ह्याच्यात.
जोड जोडली नाही आता कशाला वाटतो, आता कशाला जोडू?
कशाला जोडू म्हणजे तिथं होल असेल बघ, त्याच्यात टाक. हां, माईक दिसला लोकांना.
हॅलो हॅलो, आवाज येत नाही ते.
हॅलो, mic check, mic check. असा आवाज कसा येईल? व्हिडिओत आवाज येणार.
बापू
कोणचा वराटतंय? पाखरू पाखरू
वरड, माईक लावलो त्यासाठी, जो वरडतच नाही.
वरडायला
हॅलो, कसं आहे?
आला आला आला, आवाज आला.
लांब गेला जो वसाडा तो.
पकडायचा आहे पण पकडायचा आहे.
पकड जाऊया, बंदूक आणली बंदूक.
हां हां, बंदूक नाही. तुला इकडे येऊन कसं वाटतंय?
काय कोकणात कसं, मला येऊन झाले 1.5 वर्ष कोकणात, आता मला येऊन असं निवांत वाटते बघा. कोकण कसं शांततेचं माहेरघर, शांततेचं शांततेची विद्या, विद्येचं माहेरघर पुणे, तसं शांतीचं माहेरघर कोकण.
विद्या, विद्येचं माहेरघर पुणे. बरोबर बरोबर.
तसं त्याच्यामुळं कसं शांततेला इथं खूपच महत्त्व आहे.
तुला shimga कसा वाटला?
shimga, कोकणातला shimga सगळ्यांनी एकदा बघायला यायलाच हवा. कोकणातला shimga म्हणजे उत्साह, माणुसकीचं प्रतीक, आणि कसं कुठे आता एकत्र एवढे लोक जमल्यावर थोडेफार भांडणं होणार, हे होणार, पण इकडे तसं नाही. निव्वळ शांतता. चल बाबू चल, तू बाबू पुढे चल, तू घे, तू पालखी घे, हे तू हे, सगळ्यांना सगळ्यांना ते हे देणार, चान्स देणार.
ढोल तू वाजव.
ढोल वाजव, तसं काहीही नाही. हा, हेवा दावा नव्हे, कोणाची कपट नव्हे, काय नव्हे. शिमगा कसा उत्साहात झाला. आणि शिमग्याला जे गावामध्ये करमतं ना, आ हा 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 हा, खरंच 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 शिमग्याशिवाय चान्सच नाही. बाबू मी तर व्लॉग करतोय आणि तुझं तर काय थम्सअपवर थम्सअप. काय बाबू, काय असं नसतं रे. कधीतरी माणसाने माणसाला महत्व दिल्यावर माणुसकी जप राहते.
हाय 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 काय एक नंबर.
काय बोललास? काय बोललो कसं? आणि परवाला आम्ही महेश काळे यांचा प्रोग्राम बघायला गेलो होतो, ते पण खूप खूप आवडला आम्हाला.
मी चहा द्यायला होतो.
चहा, हां, कारण तो मॅनेजर आहे ना हॉटेलमध्ये, तर सगळं सगळं मॅनेजमेंट यांच्या हॉटेलकडे होतं.
इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूण.
सो मग <coughs> त्याने चहा जेवण वगैरे, छान माणूस हा, उत्तम कलाकार.
महेश काळेंनी 7 आमरसच्या वाट्या खाल्ल्या. 7, विचार करा, 7 आमरसच्या वाट्या.
इथं सांगायचं का मोजले कशाला नाही, पण त्याला एवढा आवडला रे.
आवडला आमरस.
म्हणजे असं असं त्याला हे नाही.
आम्ही प्युअर आंब्याचा बनवला होता. 3000 रुपये.
हापूस हापूस 3000 रुपये डझन ना, 800 रुपये डझन, 800 रुपये डझन.
800 रुपये डझनचा आंबा आणला होता.
नाही नाही, खरंच अशा प्रकारे सगळ्यांनी त्यांचं म्हणणं काय, आपण कधी जाणार कधी जाणार समजणार पण नाही.
काय
त्याच्यामुळे मला जेवढं होईल तेवढं मी शास्त्रीय संगीत पसरवण्याचा प्रयत्न करतो.
लोकांपर्यंत पोहोचवणार मी जिवंत असेपर्यंत.
त्याच्यामुळे आपल्याकडे जी कला आहे ती आपण सगळ्यांसोबत पसरवली पाहिजे. जसं की कोणाला हसवणं असो, कोणाला प्रेमाने बोलणं असो, दोन शब्द प्रेमाने बोललं आपलं काय जातंय सेट, बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म बरोबर.
त्याच्यामुळे खळखळून हसा, खळखळून जगा आणि अशा निवांत क्षणी कोकणात या. माझा नंबर टाक रे तेजस, कोणाला यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
हम्म.
तुम्हाला कोकणातला भरघोस आनंद घ्यायचा असेल तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला खूप आनंद, शांतता, सगळं काय मिळेल. असो, आता आम्ही जरा तुम्हाला निसर्गाचं थोडं दर्शन दाखवतो, तुम्ही जरा हालचाली बघा, निसर्गातील हालचालींना ऑब्झर्व करत जा. तोपर्यंत आम्ही आमच्या हालचालींवर जरा हे घेतो, विश्राम घेतो. जरा बघा कोण. <coughs> नमस्कार, welcome back. बघितलात निसर्गात काय दिसलं तुम्हाला?
ॲड संपली, ॲड संपली. काय दिसलं?
हालचाली खूप जाणवल्या. <coughs> छोटे छोटे पक्षी.
काजू किती लागले?
काजू किती लागलं रुपये त्याचं काजू लागलो, पण फक्त बोंडत लागलो.
<laughs>
काजू कोण जल्ला घेऊन गेलं ते काय माहिती. यंदा नारळ नव्हतं दिलं काय की, बोंडा फक्त ठेवली.
काजू आम्ही काढलेले आहे, बोंडा फक्त ठेवलेली आहे.
आम्ही नाही, मी नाही बुवा, मी नाही हात लावला, तूच हात लावला.
हा तू फक्त खायला होतास, मी काढाय होतो.
कलम नाही लागले रुपयाची, नाही तर कलम लागल्यावर आपण इकले असते.
मग काय, मग इथंच कैऱ्या कापायच्या, तिखट मीठ टाकायचा, खायत बसायचं.
<coughs> रुपयाला सांगितलं असतं कलम लागलेत नाही, तू काय येऊच नको.
हम्म हो.
हबो हबो लागलंय काही, अरे लागलंय का
कैरी
बघितलं नाही एवढ्या त्यानं तर बघितलं ना
कैरी आणलेली आम्ही सोबत खायला, घरात ना आणली.
सोबत सोबत ती दिवशी आली नव्हती त्यानं.
हा म्हणतो काजूला चीक असतं आणि आंब्याला तेल असतं. याला सांगा कोणीतरी.
सांगा याला, सांगा सांगा.
मी याला वासाडा, मी याला झोक आहे.
अरे मी याला जो मला माहित नाही होय, आमच्याकडचे तिकडे तेलच म्हणता काय आंब्याला?
आंब्याला तेल म्हणतात.
मग
जल्ला तुमचा.
आंब्याला तेलच असतं रे.
आंब्याला तेल कसा असतो?
विचार कोणाला पण. अरे आंब्याला तेलच असतं.
सरबरी झू.
हबो हबो
हा याडा याला जो सांगा काहीतरी. हा बघ काय करशील, बाटलीला झाकण लावायचं, कैरीला झाकण लावते.
दे काप. तर मीठ कुठं आणलंय?
हा मीठ बीट काय नाही.
मीठ आणशील पळत जाऊन.
हे मी आता कुठे जात नसतो.
तसं नको कापू, हाताला लागल ते. हे आहे बा इथं हे, आणि बोलतोय आपण तसं.
असते असते. थांब. खाली कर, खाली कर.
कैरी कापतो,
जरा खाली कर, खाली कर, दिसायला पाहिजे.
दिसेल कसं?
खायलाच आणलंय आपण. ऋषिकेश पांडे कैरी कापतायत पहिल्यांदा.
असो कोयती पुसली नव्हती वाटतं याला.
चालतंय चालतंय चालतंय, माती आपलीच आहे.
मातीतली माणसं आपण रे, मातीतच जायचं सगळ्यांना शेवटी, त्यात लाजायचं काय बाबू.
मग ओके. हे बघा कैरी, हे बघा कैरी.
ओके, तोंडाला पाणी सुटले की नाही? याच्यात जरा जरासं तिखट आणि
मीठ टाकायचं ते आता आम्ही आणलेलं नाही.
आम्हाला का, आम्ही घरून <laughs> पाणी सांडलं की रे आणलेलं सड्या.
लेव कैरी
कैरीचा आनंद निवांत
अशीच भारी लागते,
निवांत झोपायचं आता.
तिखट मिठाची गरजच नाही.
गोड आहे ना? गोड आहे.
आंबट नाही एवढी.
मीठ असतं तर अजून भारी लागले ना. पण जीवनात कमी कशाची तरी भासतेच, हे पाहिजे ते पाहिजे, कशाला पाहिजे आहे, गुपचूप खायचं हो की नाही हो?
मग आपल्याकडे सगळं आहे.
सगळं आहे, फक्त समाधानी पाहिजे.
पण आपल्याला कळत नाही. आपल्याला आहे पण आपल्याला कळत नाही.
हाव रे हाव मोठी लोकांना. आता आपण पण बोलतोय, पण आपण उद्या आपण तिकडे जाऊ, हावच करू.
हा मोठी.
पण ते काय करणार आता, जमाना झाला तसा.
पैशाच्या मागच पडू आपण पण.
मग अहो, पैसे आहे तर सगळं आहे ना आता, म्हणून
पण आम्ही वेळ काढतो.
स्वतःला वेळ देतो.
भले आमची लग्न नाही झालेत पण आम्ही वेळ काढतो.
होतील काय?
हा मोठा प्रश्न आहे, हा जागतिक लेवलचा प्रश्न आहे.
हा मोठं खरं आहे.
आमची लग्न होतील का नाही सगळ्यांचे.
आपली नाही, सगळ्याच युवकांची अवघड आहे आजकाल. अवघड झालंय बाबू.
पोरीच देईना कोण.
पोरींना काय पाहिजे?
मुंबईत घर पाहिजे 10 बाय 10चं.
आणि फक्त मला माझा नवरा जवळ पाहिजे. हा, सासू सासरे डस्टबिन नको.
हा, सासू सासरे नको, डस्टबिन नको. डस्टबिन किती आहे तुमच्या घरात?
जला तिनं आपल्याला एवढे वर्ष बघितलं, हे केलं आपल्याला सगळं आई वडिलांनी, आणि त्यांना जवळ नको म्हणते. या सासवा रे, सासवा हरामखोर बा.
मग ह्या असल्या वसाड्या पोरींना आम्ही जवळ पण करणार नाही.
आम्हाला नाही पोरी दिल्या तरी चालतील.
बस हो.
हा, लग्न करायचं बाबू, लग्न करायचंय आम्हाला, पण चांगली लग्न ही एक हे बाबू
आलास मांग. लग्न करणार पण जी सगळ्यांना सांभाळून घेईल अशाच पोरीशी आम्ही लग्न करणार.
जगता आलं पाहिजे. कसं? क्षणभंगूर.
भंगूर काय माहिती, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही सांगा, कमेंट मध्ये सांगा क्षणभंगूरचा अर्थ काय.
क्षणभंगूर काय होतं काय असू दे, कोणतरी बोललं होतं. कैरी खा, अहो खा, फुकट देतोय.
मग
अरे हापूसची कैरी आहे, यांना कवा घडाव कैरी?
हापूसची इकडं कुठं आला हापूस?
हापूस नाही
रुपयाचा कधी हापूस लावला?
रुपयाची कुठं कैरी घरून आणलेली.
अरे हो,
जल्ला कुठे न्यायच्या लायकीच नाही.
ही केळांब्याची कैरी, केळांब्याची.
केळा मग कुठं? खरं खरं मजा मजा.
शिमग्याला आमच्या ऋषीन लय मजा केला,
शिमग्यात जी पालखीची मजा, वा वा.
म्हणजे तो भांबावूनच गेला.
वाडी वाडी परत परत पालखी फिरणे, देवांचं ते पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना त्या खरं कोकणात. मी तर दर जिथं कुठे असेल ना तिथून शिमग्याला येणारच बाबा दरवर्षी. माझ्याकडून व्हायला पाहिजे.
पालखी भेट कशी वाटली? पालखी भेट
बस बस, वा वा, एक नंबर. आमचे बाकीचे पण ब्लॉग बघा, पालखी भेट, सोमजाईचा सोहळा, तसेच गावकरवाडीतील शिमगा, धामणसकरवाडीतील स्पर्धा, नंतर नमन, भारूड, ह्या सगळ्या जुन्या संकल्पना जपल्यात कोणी? कोकणकरांनीच. कोकण शिंपणं खरंच हे म्हणजे आता नमन नमन, भारूड, तमाशा, अजून काय काय असतं,
शिपणं पण बघा, मायलेकीचा निरोप, नाटक, जलसा असतो, जाकडी असते.
नाटक, जलसा असो, नाटक असो, हे हे सगळं ना जपले ते कोकणकरांनीच, बाकी नाही हो. सगळं आता एंटरटेनमेंटच्या या जगात हे असं बघणं खूप मुश्किल आहे.
आणि लोक हळूहळू कमी करत चालले कला,
कमी करत चाललेत, पण तरी पण कोकणातले लोक आवर्जून येतात, त्याला दाद देतात, बघतात. आता मी गेलो होतो ना मागे बघायला, भारूड टाकले आम्ही बघा युट्यूब चॅनलवर, तर त्या भारुडात लोकांनी बक्षीस दिले हो 501 रुपये. अहो म्हणजे या लोकांकडे एवढा पैसा नाही आहे, तरी पण या लोकांना त्या त्या कलेला दाद द्यावीशी वाटते.
कलेला दाद देतात.
ते स्वतःहून देतात 501 रुपये, 201 रुपये. कशाला देणार, काय त्यांना बंद होते? त्यांनी
जे गरीब आहेत ती 51 रुपये पण देतात, पण देतात.
देतात, पण देतात देतात की काय बाबा मला याचा आवाज आवडला, याच्या आवाजाला 51 रुपये, याचा मला डान्स आवडला, डान्सला 51 रुपये, 101 रुपये, 201 रुपये. म्हणजे कमाल आहे ना. म्हणजे त्यांनी रोज कमवला असतो 301 रुपये, त्यातले 201 रुपये देणार ते. म्हणजे किती मोठं मन त्यांचं. याच्यामुळे हे बरंच काही शिकायला मिळतं कोकणातून. तुम्ही या, शिका, बघा.
टोळीवर जाणारी लोक पण.
आणि तो रान माणूस आहे ना, तो खरंच खूप इनिशिएटिव्ह करतो. कोकण हा जपायलाच हवा आपण. कोकण नाही जपलं ना तर खूप अवघड आहे माहिती आहे. कारण मी तर कोकणातलं नाही, तरी पण मला असं वाटतं कोकण जपाव, कोकण जगाव. कारण आहे कोकणात खूप काय आहे शिकण्यासारखं. पावसाळा मात्र झोंबाड आहे, पावसाळ्यात घरा जावं वाटतं, घरी जावं असं वाटतं ते असो, पण बाकीचं ठीकठाक चालतं इथं. आवडतं, शांतता आहे, करमतं.
पण पावसाळ्यात पण आम्ही निसर्गात फिरतो.
बाकीच्या हो फिरतो आम्ही. पावसाळ्यातले पण ब्लॉग टाकू, तुम्हाला दाखवू पावसाळा कसा असतो.
पावसाळा कसा असतो, मजबूत.
रणभंगूर क्षणभंगूर झपझपाडणारा पावसाळा, घरातून बाहेर काढू देत नाही, डोकं सुद्धा डोकं देत नाही. तरी पण आम्ही लोक इथले कामाला जातात, मजुरी,
मासे पकडायला जातात,
खेकडे, मासे, रात्री 2-3 वाजता.
खेकडे पकडायला जातात, रात्रीचे 2-3 वाजता कोईन लावायला जातात.
म्हणजे बघा ते म्हणतात ना भूताट की ते उगा अफवा पसरवलेला आहे तो. कोकणात असं काही नसतं, फक्त मनातून माणूस, मनाचा भास असतो, बाकी काही नाही.
मनाचा भास असतो, बाकी काय नाही. त्यातलं आता काय राहिलेलं नाही.
त्यातलं काय आता राहिलेलं नाहीये. निसर्गातले हे देव आहेत, ते आपण सगळ्यांनी जपायलाच हवेत. थोडीफार भीती सगळीकडेच असते, पण ती भीती आपल्या मनात असते मुळात. इथे कोकणात असं काही नाही. या कोकण जगा, बघा आणि फक्त कचरा करू नका.
माझं सांग तेजस कसा रात्रीचा येतो.
तेजस कदम रात्री आमचा कामाहून 12 वाजता येतो. त्याला भीती नाहीये, त्याला कधीच काय असं हे दिसलं नाही.
मग
फक्त प्राणी वगैरे दिसतात, ते प्राणी मात्र ते बिबट्या.
बिबट्या दिसला 3 वेळा, 3 वेळा दिसला, पण त्यानं काय केला नाही, तो समोर निघून गेला.
कारण कसं आपण त्यांचं जंगल हरवलंय.
बिबट्या दिसला. काल आमच्या सुजित दादाला रान गवा काय म्हणतात ते, तो दिसला, रानरेडा दिसला, रानमांजर, वनगाय, नंतर ससे, कोल्हे, लांडगे असे खूप प्रकारचे प्राणी दिसतात.
रानरेडा दिसला, वनगाय दिसली, मला कोल्हे दिसतात रोज.
पण ते काही करत नाही तो, कारण आपण त्यांचं जंगल हिरावत चाललोय म्हणल्यावर ते रस्त्यावर येणारच हो. ते कसं असतं या बाजून त्या बाजूला जायला त्यांना रस्ता क्रॉस करावा लागतो, म्हणून ते दिसतात.
जंगल तोड केलेली आहे आपण भरपूर.
नाही तर त्यांना कुठं शोक आहे तुमच्या काय तोंड बघायचा.
मग आणि आपण जेवढी जंगल तोड करू तेवढे ते मानवी वस्तीकडे येणार, त्यात दोष आपलाच आहे.
हां, पण ते त्रास काय देत नाहीत कधीच. मी आता इतक्या वर्षात बघितलं ना, माणसाला कोणत्या धोका नाही, काय नाही, कधीच नाही. हा, म्हणजे इथले प्राणी सुद्धा मनाने मनाने मोठे आहेत. काय सांगावं आता तुम्हाला.
कोकणचे प्राणी कोकणातल्या लोकांसारखीच आहेत, फणसासारखी, बाहेरून काटेरी आतून एकदम गरासारखे मधुर.
हो तर पोफळ मधून घरासारखी मधुर हो मधुर, काय सांगावं तुम्हाला. ते कोणतं काय म्हणतात रे त्याला, ते कोणता प्राणी मी पहिल्यांदाच बघितला, रान मांजर का काय,
कोण? काळ मांजर,
काय मांजर अजून आडवा आला गाडीच्या. मी म्हणलो कोणता कोण, शेपटी मोठी हो, चांगला प्राणी कायम दिसतो, काय करत नाही तसा, कायम दिसतो तो प्राणी.
शेपटी मोठी असते, कायम दिसतो कायम.
हे बघा शांत थंडगार अशी हवा,
हो, तुम्हाला दिवस चांगला जायचा असेल ना तर कोकणात रोज या, मुंगूस रोज दिसतो रोज.
रोज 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 हा
लोक म्हणतात मुंगूस दिसल्यावर दिवस चांगला होतो, आमच्याकडे रोज या, दिवस चांगले जातील तुमचं.
जातील म्हणजे काय जातच आहे.
म्हणून कोकणकरांचा दिवस चांगला जातात ना.
फक्त कसं एकटं राहायला वाटतं, आवडतं असेल तर कोकणात या. शांतता, हवा, निसर्ग. फक्त पाण्याची थोडी टंचाई असते, कारण इथली माती ना, लाल माती, ती पाणी शोषून धरत नाही. तर पाण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतील त्या आम्ही आता विचार करतोय.
हे मला माहित नव्हतं.
तेजस कदमचा काय मेसेज भेटला, आमचा काय मेसेज भेटला, तर एकत्र या, गावाचा विकास करा.
मी
विकासच हो, कोण कोण सोबत कोण नेणार आहे का? तू हा याला बोलतोय, तू याला बोलतोय, काय होणार आहे?
हं.
तू जाणार आहे सोबत, काय नेलंय?
कोण कोणाची जमीन नेणार आहे, कोण कोणाचं घर नेणार आहे.
आता मी एक सांगतो, एक गोष्ट होती, एक गोष्ट होती.
हम्म.
एकदा एक धनवान माणूस मरतो. हा धनवान माणूस मरतो, त्याचा तो हात जात असतो.
हम्म.
काय जात असतो तो? तो नेतात बघ त्याला शेवटी अंत्ययात्रा त्याची जात असते.
मयत अंत्ययात्रा.
शेवटी अंत्ययात्रा जाता जाता एक गरीब माणूस पळत पळत येतो. हा, त्याच्या अंत्ययात्रा जाता जाता, आणि तो तो ती अंत्ययात्रा थांबवतो आणि काय म्हणतो, खाली उतरा, खाली उतरा.
हम्म.
लोकांना काय वाटतं, याला दर्शन करायचं की शेवटचं. पण तो खाली उतरल्यावर त्याला काय म्हणतो, शेठ तू साहेब तुम्ही काय नेलं, माझा सातबारा नेला तुम्ही.
हम्म.
त्या गरिबाची जमीन त्याने त्याला लुटलेली असते म्हणजे समजा.
हम्म.
तो त्याला काय विचारतो, की तुम्ही माझा सातबारा नेलात, तुम्ही माझी जमीन नेली सोबत, दाखवा कुठे सोबत तुमच्या जमीन.
बरोबर.
म्हणजे एवढ्या भरलेल्या अंत्ययात्रेत असं कोणाला आपल्याला कोणी असं बोलेल असं म्हणजे किती ती सगळ्यात कसं खरं ना, आयुष्यात काय कमवलं म्हणजे त्या माणसाने एवढं हे करून काहीच नाही ना.
हम्म. असं आयुष्यात कधी करू नका. हम्म.
ते
नुसता पैसा होता, माणुसकी नव्हती.
तो असा जाताना सुद्धा त्याला बोलला, त्याच्या मुलाबाळांना, त्याच्या जमलेल्या त्याच्या अंत्ययात्रेला लोकांना काय वाटलं असेल, माणूस हा किती खराब आहे.
हम्म.
जाताना सुद्धा त्याला कोणी चांगलं बोललं नाही. जाताना आपण जर समजा गेलो तर आपल्या पश्चात कोणीतरी चांगलं बोललं पाहिजे की बाबा गोरगरिबांचा काहीतरी करत होता, काहीतरी शब्द आशीर्वाद घेत होता.
चांगलं बोललं पाहिजे. माणूस चांगला होता. हम्म. कोणाच्या पेन्शनही चालू केला, कोणाला अपंगांचा पास दिला,
ते काही असो, आपल्याला कसं आता समजा आपलं एखादं समजा समजा
दिवसाचं रेशन महिन्याचं रेशन दिला, असं काहीतरी चांगलं केला.
आता कसं आता मागचं आहे मग काय तर बाकीचं पण कोकणात बोलायसारखं खूप आहे.
कमीच आहे.
शिमगा असो, गणपती असो, आता फक्त ऊन लय पडते जो कान ऊन म्हणजे दमक्यात.
ऊन लय पडतं, म्हणजे एवढं ऊन पडतं ना की माणसाला थकवा आलाच पाहिजे.
आणि कसं ऊन इकडं झळा समुद्र आहे ना, दमट वातावरण हो, अंग कसं चिकट चिकट होणार. त्याच्यामुळे कसं 3-4 वाजेपर्यंत काय वाटतं ऊन ऊनच पडतं खूप, नंतर थंडगार हवा सुटते, आल्हाददायक निसर्ग होतो.
आमच्या भावानं चॅनल सुरू केला नाही, संकल्प कदम व्लॉग्स म्हणून, तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
संकल्प कदम ब्लॉग
पहिलाच व्हिडिओ
पहिल्याच व्हिडिओ त्याने गुढीपाडव्याच्या शुभ नक्षत्रावर, गुढीपाडव्याच्या शुभ नक्षत्रावर आणि महाराजांच्या रायगडावर केलेला आहे.
शिवरायांची राजधानी.
म्हणजे याच्यापेक्षा नक्षत्र कोणतं नसणारच आहे. त्याच्यामुळे बघा, ब्लॉग शेअर करा ना, कोकणातल्या पोरांना पण सपोर्ट करा, जो करू द्या, ते बी इनिशिएटिव्ह घेतात की नाही, ते पण हुशार आहेत.
याच्यापेक्षा चांगला मूर्त असू शकत नाही. तो करा मग.
करा जरा, बघूयात काय करतील, कुठपर्यंत जातील. जाऊ द्या, काय होतं आपलं, जरा एक सबस्क्राईब बटन दाबायला काय होतं, आमचं पण दाबत जा जरा सबस्क्राईब बटन. कर्यापासून कोराड पडले, दाब बाबा जरा.
जसं आम्हाला तुम्ही प्रेम दिलंय तसं पण त्या चॅनलला संकल्प कदम व्लॉग्सला पण तुम्ही प्रेम द्या.
आता मी पण चालू करतोय बाबू काय ब्लॉगिंग चॅनल.
हा आता हा पण करतो.
माझा किती दिवसापासून विचार आहे टाकावं टाकावं टाकावं,
ह्याचं कसं होतं, इथं कसं आहे, गावात वायफाय नाही, जास्त रेंज नाही, त्यामुळं व्हिडिओ अपलोड करणं एवढं सोपं नाही.
टाकू की नको, हा त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो.
कारण व्हिडिओ जो असतो तो 15-30 GB पर्यंत असतो. तो अपलोड करणं एवढं इथं ह्या गावात शक्य नाही, कारण 1.5 GB data आपल्याला भेटतो, तो पण ह्यांचा बोलण्यात जातो.
खरं आहे,
तर हे अपलोड काय करणार, बोलण्यात जातो म्हणजे नेट कामापुरतं ह्यांना वापरावं लागतं, कारण हा गव्हर्नमेंट सर्व्हर असल्यामुळं त्यांना वापरावं लागतं.
बोलण्यात जातो नाही बाबू, बोलण्यात असं जातो. मी पॉडकास्ट बघतो बाबा, हां ते असो, पण मी पण आता ब्लॉग माझ्या चॅनल आहे, पण त्याच्यावर मी टाकणार आहे,
पण आता मी कसं आहे, मला हॉटेलला वायफाय असतो म्हणून माझे व्हिडिओ पडतात, त्यामुळे नशीब आहे आपलं, आणि तुमची पण सहकार्य आहे, त्यामुळं व्हिडिओ पडतात आपले.
बघूया आता लवकरात लवकर आमचे 1000 सबस्क्रायबर करा. माझी पेमेंट रखडली भाऊनी माझ्या किती दिवसापासून, ह्याचं पेमेंट एक पण नाही भेटली, नुसतं काम करू करू घेता.
चला लय वेळ झाला ना.
चला आवराव नाही, असू दे आता 3-4 वाजेपर्यंत इथंच बसायचं. सुट्टी आहे, सुट्टीला काय नुसतं झोपून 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 काय फायदा, निसर्गाच्या सानिध्यात राहायचं, निसर्गात.
आज ईद आहे, ईदीच्या सगळ्यांना, सगळ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा,
धन्यवाद धन्यवाद, त्यांना पण शुभेच्छा असो, त्यांनी पण या निसर्गात आमच्या रमा, छानसा निसर्ग आहे कोकणात, खरंच यायला पाहिजे सगळ्यांनी.
यांना पण शुभेच्छा.
असो, आमच्या गप्पा चालत राहतील, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याशी कोकणात यायचं असेल तर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमची सोय करू सगळी राहायची हो, बाकी काय सोय नाही हो, झाला जो तर पगार कमी.
लाईक करा, शेअर करा. <laughs> आमची बडबड आवडली असेल तर कमेंट करा.
बघूया, असेच तुम्हाला बडबडीचे ब्लॉग आवडत असतील तर आम्ही परत येऊ येऊ सुट्टीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊया, एक्सप्लोर करूया आणि तुम्ही थोडा निसर्गाचा आनंद घ्या. आणि इथेच आम्ही थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ते बावकीवर नक्की विचार करा आणि काय ते मला येऊन भेटा वाडीतल्या लोकांनी. धन्यवाद. जरा निसर्गाचा आनंद घ्या, जरा बघा आंबा बिंबा लागलो का कुठं.
आणि रुपया त्याला सांगावं जरा, आम्ही सांगितलेलं खरं वाटत नाही त्याला.
<laughs> म्हणा ये एकदा.
अजून मुंबईतून रक्षा लाव CCTV लावतो म्हणतोय.
पण रुपया त्याला जा नाही हा.
रुपयाचा माणूस ग्रेट हा, सारखा फोन करतो.
जा नाही, सारखा फोन करतो, काजू लागल्या काय, आंब लागलं काय,
निसर्गाची जाण आहे हो त्याला. काही काही पोरांनी खरंच खरंच जाण ठेवली निसर्गाची.
जाण ठेवली. आणि एवढी जागा आहे त्याचा उपयोग त्याने चांगला केला नाही. एवढं काजू बिजू लावलं नाही ते बघ तिकडे दाखव, तिकडे दाखव, काजू पण लावलं नाही,
नाही नाही उगाच काय काजू तिकडे काजू लावला 70 आणि इकडे 20-30 हे लावले.
चांगल्या लागल्यात काजू.
काय रे याला म्हणता कलम.
कलम.
कलमाला पण आता लागले हो आंबे जरा जरा. सुपेदा लागले हो बघ, एका कलमाला लागले हो, भेटतील 10-1 हजार.
<laughs>
त्यातले 200 आंबे तर आम्हीच घरी नेणार आहो. आता रक्षाला आलो ना. आता हे जरा बघा, इथं पण जरा कलम त्यानं वाढवला आहे. नाही नाही करता इनिशिएटिव्ह घेतायत पोरं. बघूयात आता पुढं काय होईल ते होईल. चला तर मग बघा, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि संकल्प कदम लॉगला पण सबस्क्राईब करा.
धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ऋषी पांडे धन्यवाद,
हा, ऋषी पांडेचा पण लॉग येणार आहे थोड्याच दिवसात.
धन्यवाद, धन्यवाद.